कुरुंदवाड प्रभाग क्रमांक 2 मध्ये संदेश तेवरट्टी, प्रज्ञा जोशी यांच्या प्रचाराचा झंझावात. भाजपकडून विकासाचा ठोस अजेंडा मांडला. कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार संदेश तेवरट्टी व प्रज्ञा जोशी यांच्या प्रचारात मोठा उत्साह पाहायला मिळत असून मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. भाजप नेते संजयदादा पाटील यांनी या दोन्ही उमेदवारांवर विश्वास ठेवून उमेदवारी दिल्यानंतर प्रभागात विकासाला नवी दिशा मिळणार असा सकारात्मक संदेश नागरिकांच्यामध्ये पोहोचला आहे. घराघरात जाऊन संवाद साधत उमेदवारांनी आपल्या विकासात्मक धोरणांचा ठोस आराखडा मतदारांच्या समोर मांडला आहे. बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, युवकांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्न करणे, तसेच प्रभागातील रस्ते, गटारी, मूलभूत सुविधा दर्जेदार बनवणे या प्रमुख उद्दिष्टांसह संदेश तेवरट्टी व प्रज्ञा जोशी मतदारांच्यापर्यंत पोहोचत आहेत. या विकासात्मक व्हिजनला नागरिकांच्याकडून मोठा पाठिंबा मिळत असून प्रचारसभांना आणि घराघरात होणाऱ्या भेटींना चांगला प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान, प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपला साथ द्या असे आवाहन उमेदवारांच्याकडून घर टू घर प्रचाराद्वारे करण्यात येत आहे. प्रभागातील वातावरण पाहता भाजपच्या उमेदवारांना वाढता पाठिंबा मिळत असून ही लढत अधिकच रंगतदार होत चालल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.